घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सगळे स्वागत आहे. आपल्याला आज इथं एक अशी अनमोल एक वनस्पती गवसलेली आहे, तिची ओळख करून घ्या. तिचे पानं बघा कसे आहेत. या झाडाचं नाव आहे शेंदूर, शेंदुराचं झाड म्हणतात. असे बघा पान आहेत. असं झाड मोठं होतं आहे आणि ह्याला आता सध्या फळं नाहीत, पण वाळलेले जुने फळं आहेत. शेंदराचं झाड आहे, ज्याचा आपलं तांबडा शेंदूर तयार होतो, ते ओरिजिनल झाड आहे. बघा ह्याचं फळ पण इथं आहे, तुम्हाला दाखवतो. हो का, ह्याचे फळं बघा इथं असे आहेत, वाळलेले फळं आहेत गेल्या वर्षीचे. ह्याच्यात बी एक अशा प्रकारे निघतं, तुम्हाला ते पण दाखवतो. याचं बी एक निघतं असं विशेष प्रकारचं आहे. बघा हे शेंदराचं फळ आहे. हो का, ह्याच्या बिया हो का अशा आहेत आतमध्ये. आणि हे चोळल्यानंतर एक असं वलेत लाल होतं. बघा बिया ह्याच्या अशा शेंदूर वनस्पतीच्या बिया. तर ही काही ठिकाणी जिथं आलं तिथं येतं आहे. तांत्रिक कामाला काही वाप वापर होतो ह्याचा. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला, राम राम.